ही माझी चिमणी अशी खेळत होती आणि खेळता खेळता एवढ्या अंधाराच्या रात्रीमध्ये एक घरामध्ये पानघोडा आला आणि पानघोडा घरामध्ये फिरू लागला, तर माझी चिऊ खूप घाबरायला लागली. तिने मॉस्किटो पॅड घेतले हातामध्ये, त्या भुंग्याला मारण्यासाठी पप्पाला दिले. बाबू कशासाठी पाहिजे पॅड? पिल्लू कशासाठी पाहिजे पॅड? काय झालं? भुंगा भुंगा नाही का तो, घोडा घोडा म्हणायचं त्याला, घोडा. वाव, काय ग? घोडा. Good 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 good. नाही नाही नाही, घाबरायचं नाही, घाबरायचं नाही. जा त्याला हात लाव, जा हात लाव, जा त्याला, जा हात लाव, जा त्याला, जा हात लाव. बिल्लो चावतो? नाही चावत, नाही चावत. यो बघ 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 बघ, इथं उडाला. अबा बघ, तिथं बसला, तिथं बसला. जा जा, घाबरायचं नाही, जा. नाही ग बाळा, काय नाही करत, जा. त्याला पकड आणि घेऊन टाक. जा ना, घेऊन टाक, जा जा, काय नाही होत, जा. नाही घाबरायचं. पप्पा बघ कसा घेतोय आता त्याला. हा बाळा बोल, काय झालं? इथे पान घोडा आहे. ओके, आपल्या खिडकीवरती बसलाय. ओ, आपल्या पडद्यावरती बसलाय. ओ ओ ओ ओ ओ थांब पप्पा त्याला बघ आता कसा पकडतोय. ओके, कसा पकडायचं पडू? बरं ठीक आहे. ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ अ बघ तो तिथं आहे, बघ बघ तो तिथं आहे, तो तिथं आहे. बघ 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 तो तिथं आहे. ही बघा, ही बघा माझी चिव बघा बघा इथे इथे येऊन दडून बसली. बघा बघा बघा. ओ ओ ओ ओ तो भिंतीला पंख्याला थटला आणि तो पडला. ओ ओ त्याच्या पाठीमागची शेपटीच तुटली.
तुटली, बरं झालं तुटली. माझ्या बाबूला घाबरवतो ना.
ओ ओ त्याच्या पाठीमागची शेपटी तुटली. पंख्याला तो लागला आणि त्याची शेपटी तुटली. ओ ओ त्याच्या पाठीमागची शेपटीच तुटली.
तुटली, बरं झालं तुटली. माझ्या बाबूला घाबरवतो ना.
ओ ओ त्याच्या पाठीमागची शेपटी तुटली. पंख्याला तो लागला आणि त्याची शेपटी तुटली. ओ ओ.
किती छान दिसतोय बघा, किती भरपूर छान आहे. पण आता हा कसा उडणार? याची तर पंख पाठीमागची जी शेपटी होती तेच तुटली बिचारा.
ठेवते का खाली करा ना, खाली करा ना व्हिडिओ बंद.
बरोबर, किती छान आहे. अबा अबा पप्पाने हातात पकडलाय बाळा. पिल्ल अबा ये ये ये. माझे बाळ घाबरलं बघा, बाळ घाबरून आतमध्ये जाऊन बसलं. बाळा मी आता याला सोडून देतो.
बाहेर सोडा, बाहेर सोडा त्याला. जा सोडा जा.
वाव छान आहे. बिचाऱ्याला बाहेर देतो सोडून. ओ ओ तो परत आपल्या इथे झाला. कुठे आला ग तू? परत आला आपल्या इथे.
पाण्यात बिण्यात जायचं.
कुठे गेला? घरामध्ये आलाय. आम्ही त्याला शोधलं शोधलं, तो आम्हाला दिसला, इथे सापडला तो शेवटी.
हा सगळ्या गाडी.
ओ ओ आता मी जर त्याच्या पंखाला पकडलं तर बिचाऱ्याचं पंख तुटून जाईल. असो, शेवटी त्याला बाहेर टाकतो. दिलं टाकून खाली, खिडकीतून खाली पडला. विंडो क्लोज केली. बाळा बाळा बाळा, त्याला बाहेर टाकून दिलं मी. Thank you बाबा बोल. नाही नाही नाही, तुला दिलं टाकून बाळा मी. ओके उमा दे, जोरात दे. Good good good.